नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सी बी एस सीकडून नुकतंच सी टेट परीक्षेचं एक नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे, ज्या नोटिफिकेशनद्वारे त्यांनी आपल्याला परीक्षेचा डेट, त्याचबरोबर फॉर्म भरण्याच्या तारखा आणि इतर काही तत्सम माहिती आपल्याला नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम आपण सी बी एस सीनं जे सी टेट दोन हजार चोवीसच्या संदर्भानं नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे ते नोटिफिकेशन काय आहे याचं वाचन करूयात आणि मग आपण इतर माहितीच्या संदर्भानं चर्चा करूयात. सर्वप्रथम बघा, the Central Board of Secondary Education will be conduct the nineteenth edition of Central Teacher Eligibility Test, ज्याला आपण सी टेट असं म्हणतो, on seven seven two thousand twenty four, म्हणजे सात जुलै दोन हजार चोवीस रविवार रोजी जी आपली परीक्षा होणार आहे यावर्षीची, म्हणजे दोन हजार चोवीसची, ती सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सी टेटची परीक्षा होणार आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचं डी एड आणि बी एड झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची संधी होणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जी पवित्र पोर्टल थ्रू शिक्षक भरती होते त्यामध्ये टी ई टीला ऑर सी टेट ग्राह्य धरली जाते. म्हणून एक तर तुम्ही सी टेट पास असाल तरीही चालतं किंवा टी ई टी पास असाल तरीही चालतं. तर जी सात सात दोन हजार चोवीस रोजी सी टेट परीक्षा होणार आहे त्याचा आता लगेच आपल्याला लवकर जी काही माहिती आहे बुलेटिन, इन्फॉर्मेशन बुलेटिन सी टेटच्या आपल्याला वेबसाईटवर मिळेल, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. सिलेबसमध्ये काय बदल झालेत किंवा नाही झालेत या संदर्भानं देखील आपल्याला लवकरात लवकर कळेल. The test will be conducted in twenty language in one hundred and thirty six cities. वीस लँग्वेजमध्ये एकशे छत्तीस सेंटरवर ही परीक्षा देशामध्ये ऑर्गनाईज करण्यात येते. The detailed information bulletin containing details of examination, syllabus, language eligibi eligibility criteria, examination fees, examination cities and important dates will be available on C TET official website C T E T dot N I C in. नेहमी याच वेबसाईटला भेट देत राहा. आता येत्या एक दोन दिवसामध्ये लगेच आपल्याला या वेबसाईटवर जे इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे हे इन्फॉर्मेशन बुलेटिन आपल्याला मिळून जाईल, ज्यामध्ये आपल्याला सिलेबस, एक्झामिनेशनचं स्वरूप काय आहे, त्याचबरोबर एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, फीस काय आहे आणि एक्झामिनेशन ज्या सिटीज दिल्या त्या सेंटरची नावं आणि महत्त्वाच्या तारखासुद्धा आपल्याला या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये उपलब्ध होईल. आता फक्त आपल्याला फॉर्म भरण्याची तारीख आणि परीक्षेची तारीख त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. Shortly and aspiring candidates are requested to download in information bulletin from above mentioned website only and read to the same carefully before applying. ज्या सी टेटच्या वेबसाईटवर बुलेटिन दिलेले आहे तेच अगदी त्याच वेबसाईटवरून डाउनलोड करत जा आणि याच वेबसाईटमधल्या ज्या काही घटना आहेत त्या ऑथेंटिक मानायला पाहिजे असं आपल्याला सी टेट सांगते आहे. आणि ते इन्फॉर्मेशन बुलेटिन वाचूनच तुम्ही केअरफुली बिफोर अप्लाइंग अप्लाइंग करण्यापूर्वी ते बुलेटिन केअरफुली वाचा. The aspiring candidates have to apply online online only through C TET website. या वेबसाईटवर म्हणजे जी आता दिलेली आहे तिची आपण चर्चा करत आहोत त्याच वेबसाईट तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. The online application process will start from seven March two thousand twenty four. म्हणजे सात तारखेपासून सात मार्च दोन हजार चोवीसपासून आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येईल सी टेटसाठी. आणि लास्ट डेट असणार आहे, सबमिटिंगची लास्ट डेट असणार आहे दोन चार दोन हजार चोवीस, म्हणजे दोन एप्रिल दोन हजार चोवीसला शेवटची तारीख आहे. या वेळेमध्ये आपल्याला सी टेटचा अर्ज करता येईल. सी टेटचं माध्यम काय असणार आहे, त्याचबरोबर सी टेटची ऑनलाईन होईल की ऑफलाईन, त्याचबरोबर सिलेबस काय असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला ए लगेच उद्या कळून जातील. उद्या आपण इन्फॉर्मेशन बुलेटिन आल्याच्या नंतर पूर्ण व्हिडिओ बघा बनवू, ते सुद्धा तुम्हाला माहिती देणारा व्हिडिओ असणार आहे. फक्त जे काही चर्चा होती सी टेट परीक्षेच्या संदर्भानं या चर्चेला आता पूर्णविराम मिळालेला आहे. म्हणून जे विद्यार्थी टी ई टीची महाराष्ट्रामध्ये तयारी करतात अशा विद्यार्थ्यांनी सी टेटचा सुद्धा फॉर्म भरा, कारण तीसुद्धा टी ई टीला आणि म्हणजे C T C TET oblique T E T ग्राह्य मानली जाते. दोन्हीतून कोणतीही परीक्षा जर तुम्ही पास असाल तर आपल्याला पवित्र पोर्टलच्या मार्फत जी अभियोग्यता परीक्षा असते ती अभियोग्यता परीक्षा देता येते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर oasis career पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.